नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आर्ट्स कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनाही आता वैमानिक होण्याची संधी. आर्ट्स आणि कॉमर्स या शाखामधून शिक्षण घेणाऱ्यांना करिअरच्या काही निर्धारित वाटांवर पुढे जाण्याची संधी मिळते. अपेक्षित शाखेतून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण न केल्यानं अनेकदा या स्वप्नाचा त्याग करावा लागतो. मात्र आता असं होणार नाही, कारण वरील शाखांमध्ये शिकणाऱ्यांनाही येत्या काळात वैमानिक होत आपल्या स्वप्नांनाही उत्तुंग झेप घेण्याचं बळ देता येणार आहे. सध्या नागरी विमान वाहतूक महासंचालनालयात या संदर्भातील धोरणावर विचार सुरू असून त्याची निश्चिती झाल्यानंतर नागरी हवाई मंत्रालयाकडे या धोरणाबाबतचा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. सध्याच्या घडीला व्यावसायिक वैमानिक होऊ इच्छिणाऱ्यांना विज्ञान म्हणजे सायन्स शाखेतून किमान 12वी उत्तीर्ण असण्याची अट आहे. त्यातही भौतिकशास्त्र आणि गणित हे विषय अनिवार्य आहेत. 1990च्या दशकापासून हा नियम लागू करण्यात आला होता. त्याआधी 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनाही वैमानिक होता येत होतं, पण या नियमात बदल झाला आणि अनेकांचा स्वप्नभंग झाला. आता मात्र सध्याच्या नियमातही बदल करत कला व वाणिज्य शाखेतून 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील वैमानिक होण्याची संधी देण्याचा विचार DGCAनं सुरू केला आहे.